नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपला आवडता यूट्यूब चॅनल Divyang Dhyas आणि Vikasवर. मित्र हो, मी नेहमीच तुम्हाला आपल्या दिव्यांग जगतातील घडामोडी असतील किंवा आपल्या नंदनवनातील काही उपक्रम असतील ते तुम्हाला सांगत असतो. आज मला एक विशेष अनुभव आला आणि तो अनुभव मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तुम्ही पाहताय की मी आत्ता माझ्या जुन्नरहून मुंबईला चाललेलो आहे, कारण आपण आपलं एक जे ऑफिस आहे दिव्यांग कला विकास केंद्राचं ते देखील आपण मुंबईमध्ये सुरू केलेलं आहे आणि त्या अनुषंगाने आता बऱ्याचदा माझं मुंबईला जाणं येणं असतं. असो, मला आजचा अनुभव तुमच्याशी असा शेअर करायचा आहे की तुम्ही पाहताय की ह्या एस टीने मी बनकर फाट्यावरनं कल्याणला चाललो होतो आणि तिथे आता सध्या गर्दीचे जरी दिवस नसले तरी मला या गाडीमध्ये बसायला जागा मिळाली नाही आणि त्यामुळे मी अगदी शेवटच्या सीटवर गेलो. त्या सीटवर मी बसलो होतो आणि तिथेच बाजूला माझ्या एक महिला बसलेली म्हणजे आणि तिला पाहताच क्षणी माझ्या लक्षात आलं की ती डॉल्फिझमची आहे. डॉल्फिझम म्हणजे बुटकेपणा किंवा कमी उंची असलेली लोकं. मी पाहिलं की गाडी इतक्या वेगाने चाललेली होती की त्यामुळं त ती जी महिला आहे ती सारखी पुढे उडत होती आणि त्यामुळं अनेक लोकं तिच्याकडे बघून हसत होते, तिच्याकडे तिच्यावर विविध विनोद करत होते आणि ती मात्र बिचारी आपल्या जीवाला जपून सीटवर बसायचा प्रयत्न करत होती. मा मी देखील तिच्या बाजूला बसलो. बऱ्याच वेळा ती मोठा गचका आला की ती उभी राहायची. मी बराच वेळ विचार केला आणि मला का कुणास ठाऊक का कुणास ठाऊक म्हणण्यापेक्षा आपण दिव्यांग बांधवांसाठी काम करतो आणि त्यामुळं मला असं वाटलं की मी पुढे जावं, कंडक्टरशी बोलावं. तर मी कंडक्टरला सांगितलं की दादा रे, गाडी थोडी सावकाश चालव. त्या कंडक्टरने देखील माझं म्हणणं ऐकलं आणि त्याने ड्रायव्हरला देखील विनंती केली, तर ड्रायव्हरने देखील त्यां त्या गाडीचा स्पीड कमी केला. मला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला हेच सांगायचं आहे की आपले जे दिव्यांग बांधव आहेत ते कुठे ना कुठे त्यांना शारीरिक व्यंग असतं असं म्हणतात लोकं, पण मी व्यंग म्हणणार नाही, तर शारीरिक कमतरता असते, त्यामुळं ते सर्वसाधारण माणसासारखं वागू शकत नाहीत, राहू शकत नाही किंवा समाजाप्रमाणे चालू शकत नाही. त्यांना अनेक अडचणी येत असतात आणि मग त्या अडचणींना आपणच त्यांना सहकार्य करायचं असतं. माझी एक छोटीशी कृती म्हणजे त्या कंडक्टरला किंवा ड्रायव्हरला एक विनंती आणि ज्या भाषेमध्ये मी त्यांना विनंती केली त्यांनी देखील ते माझं सहजच ऐकलं आणि त्यामुळं खूप त्या महिलेचा जो प्रवास आहे तो सुखकर झाला. अजून एक चार दिवसांनी आपण आपला तीन डिसेंबर जागतिक दिव्यांग दिवस साजरा करणार आहे. त्या अनुषंगाने वेगवेगळे शासनाचे कार्यक्रम होतात, वेगवेगळ्या ठिकाणी राजकीय कार्यक्रम होत असतात, शैक्षणिक कार्यक्रम होत असतात.
तर त्या अनुषंगाने तर आपण दिव्यांगांबद्दल अवेअरनेस किंवा जनजागृती करतच आहोत, परंतु माझ्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मला दिव्यांगाशी संबंधित ज्या गोष्टी आहेत त्या समाजापर्यंत आणाव्याशा वाटतात आणि म्हणून खरं तर हा व्हिडिओ बनवला. चला तर मित्र हो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स बॉक्समध्ये प्रतिक्रिया देऊन नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि हो, जर आपल्या आजूबाजूला कोणी असा दिव्यांग असेल जो एखाद्या समस्येला, अडचणीला सामोरं जात असेल तर त्याला मदत करायला विसरू नका. धन्यवाद. आपला दिवस शुभ राहो.